नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत आमच्या गावातील म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg येथील ganpati शाळेमध्ये. आणि ही ganpati शाळा आहे रवींद्र कोकम यांची आणि आमच्या गावातील देवीच्या वाडीमध्ये ही शाळा आहे. तर ह्यावर्षी त्यांचं ganpati कशा प्रकारे म्हणजे गणपतीचं काम चालू आहे ते बघूया. तर आता मी चाललो आहे देवीच्या वाडीमध्ये आणि शिवाय आपण गावामध्ये फिरणार आहोत आणि अजून काही ठिकाणी जाणार आहोत. तर आजच्या एपिसोडमध्ये तुम्ही आमच्या गावातील काही गोष्टी एन्जॉय करा. तर आता आपण पहिल्यांदा म्हणजे फेरफटका मारणार आणि तिकडे त्याच्यानंतर जाणार आहोत रवींद्र कोकम यांच्या ganpati शाळेमध्ये आणि तिकडे जाणार त्यांची तयारीसुद्धा बघणार आहोत. तर आपण आता आपला आणि आता आपण बघतोय ते आहे आमचं ग्रामदैवत श्री आरेश्वर मंदिर आणि आरेश्वर मंदिर परिसर आणि समोर आहे ते पिंपळपार. तर आता आपण आरेश्वराचं दर्शन घेऊया आणि आता आपण श्री देव आरेश्वराचं दर्शन घेऊया. हे आहेत श्री देव आरेश्वर, आमचं ग्रामदैवत. आणि बघा असे आपल्या मंदिराच्या आजूबाजूला अशी जुन पुरातन पुरातन झाडं आहेत आणि खूप मोठी मोठी झाडं मंदिराच्या देवराईमधले. बघा समोरचा पिंपळपार आणि आमचं ग्रामदैवत आरेश्वर मंदिराचा परिसर बघतोय आपण. आणि आमची वाडी आरेश्वर वाडी, हे सर्व आरेश्वर वाडीतली घरं आहे तिकडे. आज मस्त ऊन पडले, ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे सध्या. आणि सभा मंडपाच्या समोर हे बघा, हे बेलाचं झाड आहे आणि बेलफळ सुद्धा आहेत त्याच्यावरती, बेलाची फळं. हे बघा बेलफळ इकडे, तिकडे पण एक दोन फळं दिसतात. तर बेलाचं झाड आणि आमचा आरेश्वर मंदिर परिसर.
तर आत्ता आपण आहोत, आमचा हा ganpati विसर्जनाची जागा आहे. इकडे आमचे ganpati विसर्जन होतात. आता बघा यावर्षी पाणी अजून म्हणजे पाऊस थोडा कमी झाल्यामुळे पाणी कमी झालं आहे. मस्त स्वच्छ पाणी सध्या. ही आहे आमची नदी. नंतर आपण देवीच्या वाडीसुद्धा जाणार आहोत, तेव्हा पुन्हा मी पुलावरून दाखवेन. देवीच्या वाडीमधली ganpati शाळा बघणार आपण. असं आहे ही आऱ्याची अप्रतिम आमची नदी. पुढे आचरायला जाते, आचऱ्याची खाडी. Sindhudurgaतल्या मोठ्या नद्यांपैकी एक नदी आहे. आता मस्त स्वच्छ पाणी आहे. आणि आता आपण पुलावरून बघूया इथला निसर्ग. सुंदर असं निसर्गरम्य आरेगाव आणि नदी. वरून आपण आता नदी बघूया. तर तिकडे त्या बाजूला खाली नातकोंडचं पूल आहे, ते सुद्धा इथून दिसतं.
अशी मस्त नदीचं पात्र आले.
वरून ही आपल्या मुंबई गोवा हायवेला बेडणे जे बेडण्याला जी नदी आहे तीच आहे. ती आपल्या म्हणजे आमच्या गावातून पुढे अशी जाऊन आचऱ्याला खाडी बनली आहे. आचऱ्याची खाडी म्हणजे या नदीचं समुद्राला मिळण्याचं ठिकाण आचरा. अशा प्रकारे खूप साऱ्या गावामधून जाते. म्हणजे तिकडून बेळण्याच्या खाली रेंबवली इकडे आहे, कोळे रेंबवली, त्यानंतर आरे बुधवळे, त्यानंतर खाली चिंदर, असं ते एक प्रवाहित होऊन ती चिंदरपासून पुढे नंतर डायरेक्ट आचऱ्याला गेली आणि आचऱ्याला ह्या नदीचा समुद्राशी संगम होतो. सुंदर असं. आणि आता बघा हे मस्त हिरवं हिरवगार निसर्ग आणि हिरव्यागार निसर्गामध्ये मस्त निळं पाणी आणि आमचं निसर्गरम्य आरेगाव. तसे खूप सारे ठिकाण आहेत आमच्या गावामध्ये जिथे वेगवेगळा निसर्ग. मग मी तुम्हाला आता इथला निसर्ग दाखवतोय. आमचा ganpati असा ना, इकडे आमची आरती होती गणपतीची तिकडे समोर, आणि आम्ही इथे गणपतीचं विसर्जन करतो समोर. तर थोड्या दिवसांनी आपले बाप्पा येतील. तर आपला विसर्जनाचा स्पॉट आहे सुंदर. तर अशा प्रकारे इथला निसर्ग आहे.
आणि नदीच्या बाजूला आहे बघा.
आमचे मळे सध्या म्हणजे भात शेती आणि हिरवगार रान, मस्त वाटतं निसर्ग. आणि आरेगावाला चारही बाजूने डोंगर आहे, डोंगराच्या मधोमध हे गाव आहे. असा आपला निसर्गरम्य आरेगाव आहे. आरे तालुका देवगड जिल्हा Sindhudurg. तर आता आपण चाललो आहे देवीच्या वाडीमध्ये.
सरळ मंदिराकडे.
जाता आतमध्ये.
तर आत्ता आपण आलोय आमची ग्रामदैवत पावना देवी, पावना देवी मंदिरामध्ये. आणि भात शेतीच्या बाजूलाच आहे. आणि आमचा दहीकाला इकडे असतो. दहीकाला उत्सव मोठा म्हणजे दसरा आणि दहीकाला या मंदिरात साजरा होतो. आणि ह्या आजूबाजूचा निसर्ग. तर पावना देवीचं दर्शन घेऊन आता आपण चाललोय रवींद्र कोकम यांच्या शाळेमध्ये. बघूया यावर्षी त्यांच्या शाळेमध्ये किती ganpati आहेत ते. आणि त्यांचं गणपतीचं काम खूप सुंदर आहे, ते आपण बघूया कशा प्रकारे आहे ते. आणि ही संपूर्ण देवीची वाडी आहे इकडे. ही वरती सर्व देवीची वाडीची घरं आहेत. आणि आता आपण इकडे कोकमाची शाळा आहे तिकडे चाललोय.
तर आता आपण लो निसर्गरम्य अशा देवीची वाडीमध्ये. हे बघा, इकडे बोर्ड आहे, देवीची वाडी आपली सहर्ष स्वागत करीत आहे. आणि इकडे हे रवींद्र कोकम यांचं घर, त्यांच्या घरीच ganpati शाळा आहे. हे बघा, मोठे मोठे ganpati इकडे. आणि बघा, हे खाली असलेले ganpati, इकडे मोठे मोठे मूर्ती आहेत यांच्याकडे. खूप हे बघा, हे सगळे चार फूटच्या मूर्ती आहेत मोठमोठ्या बाहुबली दिव्याच्या. आणि काम चालू आहे इकडे, बॉडी कलर मारून ठेवले मस्त. आणि इकडे पण ganpati आहेत.
तो खंय राजा बोरा.
तर आता इकडे बघा, रिमझिम पाऊस चालू आहे पडायला. इकडे खाली सुद्धा ganpati आहेत आणि इकडे वरती पण ganpati आहे. बघा, सगळे ganpati बघू गेलेत जेटे कंपनी. आणि हे व्हिडिओ बघणार आहे सगळे.
हो.
तुम्ही मुंबईला कुठे?
घाटकोपर.
अरे,
मी हे बदला मी घाटकोपर.
तुम्ही बदलापूर? नाही, तुम्ही घाटकोपर. आणि
हे बदलापूर.
मी बदलापूर.
बदलापूरला तर जेटे कंपनी. तुमचं नाव काय?
रवींद्र जेठे.
रवींद्र जेटे. आणि
सुरेश सुरेश जेठे.
माझा सुरेश जेठे.
सुरेश जेटे.
आम्ही तिघही भाऊ भाऊ.
विलास जेठे.
आणि तुमचं नाव?
विलास जेठे. भाऊ भाऊ.
विलास जेटे. तिघे भाऊ.
आम्ही भाऊ भाऊ.
इकडे सुद्धा ganpati सगळे पूर्ण घरभर ganpati आहेत
हा.
मस्त.
तर मालवण बिलवण सगळं मच्छी मार्केट सगळं घेतात.
तर आपण बघूया. आणि इकडे ganpati रंगकाम चालू आहे जोरदार आता.
आमची मुलं तेव्हा घेऊन यायचे.
तर आता आपल्याबरोबर रवी कोकम. आपण गेल्या वर्षी पण यांची शाळा बघितली होती आणि पुन्हा शाळेत आलोय आणि पुन्हा एकदा यूट्यूबला यांचा व्हिडिओ जातोय.
दाखवा यूट्यूबला.
तर आता ह्या वर्षी किती ganpati आहेत?
सव्वाशे आहेत.
सव्वाशे. आणि अजून ऑर्डर चालू आहे नवीन?
नाही, ऑर्डर आता बंद केली आता.
बंद केली. ओके, म्हणजे यावर्षी सव्वाशेमध्ये पूर्ण हे केलं, ऑर्डर क्लोज केलेली आहे. आता दिवस कमी राहिलेत. आणि सव्वाशेमध्ये शाडूचे किती आहेत?
शाडूचे पस्तीस आहे.
पस्तीस. आणि बाकी सगळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस.
प्लास्टर.
तर अशा प्रकारे यावर्षी गणपतीची संख्या वाढलेली आहे गेल्या वर्षीपेक्षा. ठीक आहे, चांगलं आहे. आणि लांब लांबचे कुठचे कुठचे ganpati?
खुडी, निरोम, तोरसोळे.
हां, ओके.
आणि रेंबोली इकडे सगळे म्हणजे पंचक्रोशीत आहे.
रेंबोली
आणि लांब अजून लांब कुठचं?
आहे, मीठबाग, मीठमुंबरी,
मीठबा मीठ मुंबरीचे नाही आहेत. ओके. आणि ते सगळे मोठे ganpati असणार ना?
माती जास्त
यावर्षी मोठ्यात मोठा ganpati किती?
पाच फुटी.
पाच फूट आहे ना? पाच फुटापर्यंत ganpati अवेलेबल आहे त्यांच्याकडे यावर्षी. आणि यावर्षीची बुकिंग क्लोज आहे, पुढच्या वर्षीची बुकिंग करू शकता. पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
Nine eight double two nine four one six one seven.
हां, आणि व्हॉट्सअप नंबर आहे ना?
हो,
व्हॉट्सअपला सुद्धा कॉल करू शकता. कॉल लागला नाही तर रेंजचा प्रॉब्लेम असेल तर. तशा प्रकारे यावर्षी यांचं काम चालू आहे. आणि आता म्हणजे फायनल रंगकाम आता चालू झालं ना म्हणजे हे
फायनल झालं झालं आता हे काय हे बघ फायनल.
हे इकडे सगळे रेडी झाले ganpati. आणि आता तुमच्यावर यावर्षी किती लोक काम करतात?
तरी पण पाच सहा जण आहे.
पाच सहा जण ना? एकेकाची ओळख करून द्या. हे कोण?
हे फाळके,
फाळके. ओके. शशी कदम.
शशिकांत कदम,
आणि तुझं नाव काय?
दीपेश चेके.
दीपेश जेटे. इकडे आहेत शाळेत आणि सगळे बघू गेले शाळेत. आता सगळ्यांचे ganpati फायनल झाले ना, मूर्ती फायनल झाली ना यावर्षीची?
मूर्ती फायनल फिक्स असतं ते.
फिक्स आहेत. म्हणजे सगळ्यांनी आपापले पार्ट देऊन मूर्ती फायनल केलेली आहेत यावर्षीची. हे बघा, हे आता बऱ्यापैकी रेडी आहे, फक्त आता आखणी आणि दागिने शिल्लक आहेत. पुढच्या काही दिवसात ganpati तयार होतील. हे पण रेडी झाले ना, होडीवरचे ganpati, पोळीवाले. इकडे पण ganpati आहेत. हे बघा, तर रंगकाम झालेलं आहे बऱ्यापैकी आणि आता डोळ्याचं काम चालू होईल पुढच्या एक दोन दिवसात. तशा प्रकारे गावाकडे सगळ्या ganpati शाळेमध्ये बाप्पा रेडी झालेले आहेत. तर आता आपण बघितली आऱ्यातली दुसरी शाळा. मागच्या एपिसोडमध्ये आपण फाळक्यांची शाळा बघितली होती आणि ही कोकम यांची शाळा. आणि शाळेचं नाव का तुझ्या?
दुर्वादृष्टी कला केंद्र.
ध्रुवादृष्टी कला केंद्र आरे. तर हे बघा, अशा प्रकारे यांचं मस्त काम आहे. रंगकाम बघतोय आपण गणपतीचं. आणि गेल्या वर्षीच्या एपिसोडमध्ये मी ते कवर केले होते, ते आदल्या वर्षीचे ganpati म्हणजे बऱ्यापैकी रेडी होते ganpati. तर अशा प्रकारे कोकम यांचं काम आहे. सुंदर. ही आता का रेडी ganpati आहे. तर अशा प्रकारे यांची गणपतीची शाळा यावर्षीसुद्धा जवळपास सव्वाशे प्लस ganpati आहेत आणि मोठ्या मूर्ती आहेत. यंदा मोठे मूर्ती जास्त आहेत ना? हे बघा, मो सगळे मोठे मूर्ती आहेत.
मोठे भरपूर आहे,
हे साडेतीन चार फूट, हे चार फूट आहे ना? ही ही चार फूट, ते सगळे चार फुटात लाईन आहेत.
चार फूट सगळे, सगळे चार फूट आहे.
सगळे मोठे ganpati इकडे.
ती पाच फूट आहे, ती पाच फूट आहे बाहेर.
पुढची बाहेर आहे ती पाच फुटी मूर्ती बाहेर आहे इकडे.
साडेचार फूट.
हम्म. आणि ही यावर्षी सगळ्यात मोठी मूर्ती, पाच फुटाची मूर्ती. ही कोणाची आहे? कुठचे?
खुडी खुडी खुडीतले.
खुडीतले ना? हम्म, आता बाहेरच्या साईडला आहे खुडीचे, खुडीचे ganpati.
नाही, गाडी गाडी त्यांचे मोठे झाले.
पाच फुटाची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे बघा. मस्त. ही सगळ्यात मोठी मूर्ती ना?
सगळ्यात मोठे.
बाकी सगळे साडेचार चार फूट.
साडे साडेचार चार.
हम्म, हम्म. तर आत्ता आपण चाललोय आमच्या गावातली जुनी काजू फॅक्टरी आणि ही सावंतांची काजू फॅक्टरी आहे, कुलदीप कॅशू. तिकडे आपण जाऊया. सध्या पाऊस थोडासा कमी झालाय गावाकडे, त्याच्यामुळे वगैरे वाहक किती पाणी येतं, थोडाफार पाणी हा अजून. हम्म. आणि आमच्या वाडीतली सावंतांची फॅक्टरी आहे, बघूया. समोर दिसतंय ते आमच्या गावातलं आरोग्य केंद्र, आयुष्यमान आरोग्य मंदिर आरे. आणि म्हणजे आरोग्य केंद्राच्या बाजूकच, म्हणजे एकदम जवळच सावंत यांची काजू फॅक्टरी बघा. तर आपण आता काजू फॅक्टरी चालू आहे. हे बघा, हे सावंत यांची काजू फॅक्टरी आणि आपल्या गावातली जुनी आणि मला वाटतं कोकणातल्या जुनी काजू फॅक्टरीपैकी एक आहे, कारण यांना वीस वर्षे प्लस झाली असतील. बघूया केव्हापासून आहे ती, कारण माझ्या माहितीप्रमाणे वीस एक वर्ष झाली. हे बघा, जोरदार काम चालू आहे सध्या, मोठी ऑर्डर चालू आहे इकडे. सावंत बहिणी सुद्धा काम करतायत. किती किती गेलं सकाळपासून? किती किलो आले?
सकाळपासून झाले पन्नास किलोचे घर काढून झाले, पन्नास साठ किलोचे हो.
झाले ना? किती तासात? एक तासात? आत आता नऊ किती आठ वाजता चालू केले आणि अकरा वाजले, पन्नास किलो झाले.
दोन तीन तास झाले ना आता, आठ आठ वाजल्यापासून.
आणि किती किलो करायचे आज?
फोडणार अजून पन्नास किलो.
हम्म. हे बघा, अशा प्रकारे काजू सॉर्टिंग होतं इकडे, हे ओपन होत आहे. ही कटिंग मशीन आणि बघा इकडे आता कटिंग होणार. ही कटिंग मशीन, इकडे काजू कट होत आहे बघा. असे काजू कट होतात आणि कट झाल्यानंतर एक कट झालेले काजू इकडे असे सोडवले जातात, ट्रेमध्ये भरणार असे. इकडे पण कटिंग चालू आहे.
आणि सावंत वहिनी, हो तुमच्यावर आता किती किती लोक, आज तर दोघे जण दिसतेत, म्हणजे रोज किती जण असता तुम्ही?
जी बाई नको. असतं चौघी जणी.
चौघी जण ना.
हा.
मग अशा प्रकारे त्यांनी स्वतः पण काम करतायत आणि आपल्या हां बाहेर पण सुलभ देतात, म्हणजे घरीही सुलभ देतास.
बाहेर सोलायला पण देतो. हा, घरोघरी वीस रुपये किलोने मजुरी.
अरे बाप, मग अशा प्रकारे वीस रुपये किलो ना आपल्या गावातल्या लोकांना, त्यामुळे रोजगाराची एक संधी पण तयार झाली.
हम्म.
चांगलं आहे,
बघ
मस्त मस्त. आणि इकडे मेस्त्री कंपनी आहेत,
मिस्त्रीवर बघा.
आमच्या वाडीतले मेस्त्री वहिनी इकडे आहेत. मग त्यांचं टायमिंग काय तुमचं हो? आठ ते हां
सकाळी आठ ते बारा, दुपारी अडीच ते सहा.
सहा. मग सध्या ऑर्डर जोरदार आहे, गाय चालली आहे त्यांची एकदम मस्त मस्त.
हम्म.
तुमका पण काजू मागवायचे असले तर मी नंबर देणार नंतर, त्याच्यावर ऑर्डर देऊ शकता.
हा.
फ्रेश काजू. आणि सावंत काकी आमच्या वाडीतली सगळ्यात आता किती वय किती?
पंच्याहत्तरच्या पुढे आहे.
पंच्याहत्तरच्या पुढे, म्हणजे ज्येष्ठ. नेमकी ना तारीख माहीत नाही, तेव्हा काय तारीख लक्षात नसायची कोणाची. तर पंच्याहत्तरच्या वरती सध्या वया आणि आमच्या गावा म्हणजे वाडीतली गावातली ज्येष्ठ व्यक्ती, त्यांच्या आपण काजू फॅक्टरीत आहोत. म्हणजे घर काजू फॅक्टरी सगळं एकत्रच केलेली. इकडे सुद्धा घर आहे आणि खाली वाडीत सुद्धा घर आहे. आणि इकडे आहेत आपले तरुण उद्योजक कुलदीप सावंत. त्यांचं ऑर्डर चालू आहे बुकिंग. हे कसली कसली ऑर्डर आहे तुझ्याकडे सध्या?
हे विरेश पाटोळे आले आहेत, त्यांचं जरा ते आधार कार्डचं काम चालू आहे.
हां, त्यांचं ऑर्डर आहे. हां, आधारचं काम पण करतोय तो, ऑनलाईन म्हणजे स्मार्ट आहेत. वीर वीरूचं आधार कार्डचं काहीतरी करतोय. आणि आता काजूची ऑर्डर किती येते रे?
मोबाईल नंबर एन डब्ल्यू आहे आपल्याजवळ अवेलेबल.
ए काजूची ऑर्डर किती? एन डब्ल्यू आणि
एन डब्ल्यूच आहे सध्या अवेलेबल.
ओके ओके. आणि कशी किलो हा?
साडेसहाशे ते सातशेच्या दरम्यान भेटेल.
आणि नंबर सांगतो दादा ऑर्डरसाठी.
तुमचा नंबर आहे nine five zero three four seven one six eight one.
हां हां Okay. तर अशा प्रकारे त्यांचं काम चालू आहे
बरा केलं, चांगला काम.
आणि सध्या त्याची ऑर्डर चालू आहे. आणि बघा ऑर्डर रेडी आहे, आता थोड्याच वेळात ऑर्डर घेऊन जाईल.
मोबाईल नंबर तसं नाही, कन्याकडे जावं लागेल.
आपल्यावर आता कुलदीप सावंत होते आणि कुलदीपची आजी म्हणजे आमच्या गावातली ज्येष्ठ व्यक्ती, पंच्याहत्तर पेक्षा जास्त वया.
काय म्हणतो आधार कार्ड लिंक, नंबर लिंक नाही, मोबाईल नंबर. मोबाईल नंबर लिंक करून घे. तुझा काय बोलतो?
आणि कुलदीप तसं ॲक्टिव्ह मेंबर आहे, तो काय ना काय करत असतो. रेल्वे बुकिंग, रेल्वे ए तू रेल्वेची बुकिंग, आधार कार्ड ऑनलाईन काम वगैरे करतोय सध्या?
नाही, रेल्वेची नाही, रेल्वेची नाही, नाही रेल्वेची नाही, बंद झालं.
नाही, अगोदर करायचंच ना, बंद झालेलं आहे.
एजन्सी एजन्सी हे संपली माझी.
हां हां हां. तर आता सध्या फक्त आधार बिधारची ऑनलाईनची कामं असेल तर करतो. आणि आपल्यावर मालक उदय सावंत पण आहेत. आणि तुमच्या काजू फॅक्टरीबद्दल लोकांना सांगा, म्हणजे जर असं फ्रेश काजू मागवायचे असेल तर तुमच्याकडे केव्हा केव्हा अवेलेबल असतं? म्हणजे वर्षे बारा महिने केव्हाही ना?
वर्षाचे बारा महिने. होय होय. हां, केव्हाही
हां, म्हणजे कुलदीपने जो नंबर दिला त्याच्यावरती केव्हाही ऑर्डर घेता. आता सध्या कुठची कुठची ऑर्डर चालू तुमची?
करू शकता. आता
आता महिन्याला दोन टन आम्ही प्रोसेस करतोय.
दोन दोन टन. ओके, महिन्यात दोन टन त्यांचं साधारण, दोन टन म्हणजे दोन हजार किलो साधारण काजू महिन्याचा टर्नओव्हर आहे ना.
होय होय होय.
आता हे बघा ऑर्डर तयार आहे, इकडे ऑर्डर थोड्याच वेळात जाणार. ऑर्डर सगळे रेडी आहे बघा. हे किती किलो आहेत रे? हे वीस किलो मग दहा
नाही नाही, दहा किलोची पिशवी असेल, दहा बारा
दहा बारा किलोची पिशवी आहे.
दहा किलोची पिशवी आहे, दहा वीस तीस चाळीस पन्नास किलो रेडी आहे तिकडे, साठ तिकडे पण रेडी आहेत ते बघा. साधारण शंभर एक किलो इकडे रेडी आहेत. आता थोडा ऑर्डर जाईल. हे आता घेऊन जाणार ही ऑर्डर
नाही नाही, अजून भरून ठेव.
एकत्र ना? ठीक आहे. तर आता आपण आलो होतो सावंत यांच्या फॅक्टरीत आणि त्यांची सध्या ऑर्डरची गडबड चालू आहे बघा. सगळे त्यांच्याकडे हीटर बीटर सगळं आहे. पुन्हा एकदा दाखवतो. मोठं म्हणजे त्यांनी इकडे पहिल्यांदा पोल्ट्री होती त्यांची, तिकडे त्यांनी पोल्ट्रीच्या जागेवर त्यांनी काजू फॅक्टरी केली आहे. आणि इकडे आपले वहिनी बिझी आहेत कामात. अशा प्रकारे आमच्या गावातील जुनी काजू फॅक्टरी बघितली आपण.